तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
हंगाम अखेर संपूर्ण ऊस बिलाचे पेमेंट देणारा एकमेव कारखाना. हंगाम अखेर ऊस बिलासाठी चारशे एकोणीस कोटी ब्याण्णव लाख अदा. माननीय आ. बबनराव शिंदे, संस्थापक अध्यक्ष, विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे युनिट नम पूर्णांक एक दशांश पिंपळनेर व युनिट नम पूर्णांक दोन दशांश करकंब कारखान्याचे दि पूर्णांक अकरा शतांश फेब्रुवारी ते हंगामअखेर प्रति टन अठ्ठावीसशे प्रमाणे ऊस बिल शेतक यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात आले असून ऊस बिलासाठी हंगामअखेर चारशे एकोणीस कोटी ब्याण्णव लाख अदा करण्यात आले असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष माननीय आ. बबनराव शिंदे यांनी दिली. अधिक माहिती देताना आ. शिंदे म्हणाले की, विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस गळीत हंगामात युनिट नम पूर्णांक एक दशांश कडे अकरा लाख तेवीस हजार मे नऊशे नव्याण्णव टन व युनिट नम पूर्णांक दोन दशांश कडे तीन लाख पंचाहत्तर हजार मे सातशे अडतीस टन असे एकूण चौदा लाख नव्याण्णव हजार मे सातशे सदतीस टन ऊसाचे गाळप झालेले आहे. या हंगामात गाळपास आलेल्या ऊसास दहा दिवसाला पेमेंट अदा करण्यात आलेले असून शेवटचे दि पूर्णांक अकरा शतांश ते फेब्रुवारी सतरा या कालावधीत गाळपास आलेल्या ऊसाचे प्रति टन अठ्ठावीसशे प्रमाणे ऊस बिल शेतक यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. यासाठी पंचवीस कोटी पंचावन्न लाख अदा करण्यात आलेले आहेत. या हंगामात गाळप झालेल्या ऊसासाठी हंगाम अखेर चारशे एकोणीस कोटी ब्याण्णव लाख इतकी रक्कम ऊस बिलासाठी अदा केलेली आहे. सभासद व ऊस पुरवठादार, शेतकरी, ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार, मुकादम, व्यापारी, मटेरियल पुरवठादार व इतर यांचेमध्ये विठ्ठलराव शिंदे कारखान्याविषयी विश्वासार्हता असल्याने दोन्ही युनिटकडे शेतक यांचे ऊस नोंदी देण्याचे व वाहनमालक, मुकादम यांचे करार करण्याची संख्या दिवसेंदिवस वाढत आहेत. हंगाम अखेर संपूर्ण ऊस बिलाचे पेमेंट देणारा विठ्ठलराव शिंदे कारखाना एकमेव असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष माननीय आ. बबनराव शिंदे यांनी दिली. सदरप्रसंगी कारखान्याचे व्हाईस चेअरमन वामनराव उबाळे, कार्यकारी संचालक संतोष डिग्रजे, युनिट नम पूर्णांक दोन दशांशचे जनरल मॅनेजर सुहास यादव व इतर अधिकारी उपस्थित होते.